संतोष देशमुख हत्याकांडमधील मुख्य आरोपी Walmik Karad यांनी दोषमुक्तीसाठी बीड कोर्टामध्ये अर्ज केला होता. त्यावर आज सुनावणी झाली आणि या सुनावणीमध्ये Walmik Karad याच्या वकिलांकडनं युक्तिवाद करण्यात आला की Walmik Karad या घटनेमध्ये इन्व्हॉल्व नव्हता, तो कुठेही या घटनास्थळी नव्हता, त्याचबरोबर त्याचा या आरोपींशी काही संबंध नाही. त्यावर सरकारी वकील Ujjwal Nikam हे स्वतः इथं उपस्थित होते आणि त्यांनी कोर्टामध्ये युक्तिवाद केला की जो मास्टर माइंड असतो तो कधीच घटनास्थळी नसतो, तो पडद्याच्या पाठीमागून सूत्र हलवत असतो व आपले चेले चपाटे आहेत त्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो आणि Walmik Karad हाच संतोष देशमुख हत्याकांडमधील मास्टर माइंड आहे असंही Ujjwal Nikam यांनी ठणकावून सांगितलं. दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टाने या प्रकरणामधील जी सुनावणी आहे, Walmik Karad दोषमुक्त आहे की नाही याच्यावरील सुनावणीची तारीख आता 7 जुलै धरली आहे आणि त्याच दिवशी Walmik Karad हा दोषमुक्त होईल का या घटनेतून आणि तो मकोकामधूनही बाहेर होईल का नाही याच्यावर निर्णय येईल. काय वाटतंय, काय निर्णय अपेक्षित आहे तुम्हाला?